मान्सूनमध्ये कोकणात जर एखादी छोटीशी ट्रिप तुम्ही प्लॅन करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत कणकवली तालुक्यातील सावडाव येथील प्रसिद्ध धबधबा, दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचं पोंभुर्ले गावातील स्मारक आणि मणचे तालुका देवगड येथील सुप्रसिद्ध व्याघ्रेश्वर मंदिर आणि धबधबा. चला तर मग. सावडावचा धबधबा कणकवली शहरापासून अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांच्या अंतरावर आहे, तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. सावडाव ग्रामपंचायतीतर्फे धबधब्याचं प्रवेश शुल्क म्हणून प्रत्येकी दहा रुपये आकारले जातात. ही भली मोठी जागा पार्किंग लॉट आहे. इथं आपण आपल्या गाड्या पार्क करून धबधब्यापर्यंत चालत जाऊ शकतो. सर्व पर्यटकांना एक विनंती, प्लास्टिक आणि इतर कचरा निसर्गरम्य परिसरात न पसरवता आपण त्याची योग्य ती विल्हेवाट लावू. धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काही पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. धबधब्याच्या अगदी समोर आणि पायऱ्यांच्या बाजूलाच आपलं सामान ठेवण्यासाठी छत असलेली जागासुद्धा तयार करण्यात आली आहे. धबधब्याचा परिसर नजरेखालून घातल्यानंतर मी प्रत्यक्ष धबधब्यात उतरण्यासाठी तयार झालो. डोक्यावरून फेसाळत कोसळणाऱ्या धबधब्याच्या पाण्यात उभं राहण्याचा आनंद काही औरच होता. धबधब्यात मनसोक्त आंघोळ करून मग मी बाहेर पडलो.
कणकवली तालुक्यातील सावडावचा हा धबधबा पाहणं म्हणजे खरोखरच एक अविस्मरणीय अनुभव आहे. कोकणात विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनमध्ये जर तुमची फेरी होणार असेल तर सावडावच्या धबधब्याला भेट द्यायला विसरू नका.
स्त्रिया आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या अशा चेंजिंग रूम्सची सोयसुद्धा इथं केलेली आहे. थंडगार पाण्यात बराच वेळ भिजल्यानंतर गरमागरम चहा पिण्याची इच्छा मला झाली होती. चहा नाश्त्याची बरीच दुकानं इथं लावलेली आहेत.
नाव काय तुझं?
माझं नाव भावेश पदी कोकरे.
भावेश, कितवीला आहेस तू?
सहावीला.
सहावीत शिकणारा भावेश आपल्या आईवडिलांना मदत करण्यासाठी शनिवारी सकाळची शाळा उरकून दुकानात आला होता.
उघडून दाखव बघू आता. ते मी मी मशीन पहिल्यांदाच बघितली आहे. बारीक झालं.
आपलं पुढचं डेस्टिनेशन होतं देवगड तालुक्यातील मणचे येथील व्याघ्रेश्वर धबधबा. त्यासाठी कासार्डे गावातून हायवेशी फारकत घेऊन आपल्याला विजयदुर्ग रस्त्याला जावं लागणार आहे. मणचे गावाच्या काही अंतर अलीकडे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मारकाचा फलक दिसला आणि मी स्मारक पाहण्यासाठी निघालो. पोंभुर्ले गावात असणाऱ्या या स्मारकाकडे जाण्याचा मार्ग अतिशय निसर्गरम्य परिसरातून जातो. इथं गाडी पार्क करून पुढची वाट आपल्याला पायी चालत जावी लागणार आहे. बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म वीस फेब्रुवारी अठराशे बारा सालचा. लहानपणापासूनच बालबृहस्पती म्हणून पंचक्रोशीत त्यांची ख्याती होती. सन अठराशे बत्तीस साली पहिले मराठी वृत्तपत्र पाक्षिक मुंबई दर्पण त्यांनी मुंबईतून सुरू केले. पोंभुर्ले गावातील त्यांच्या या स्मारकात त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचे टप्पे आणि त्यांच्या कार्याविषयी माहिती दिलेली आहे. पोंभुर्ले गावातून मणचे येथील धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं खूप होतात. आधी आपण व्याघ्रेश्वराचं दर्शन घेऊ, मंदिर पाहू आणि मग धबधब्याकडे जाऊ. मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे असंच वाटत होतं. व्याघ्रेश्वर मंदिर आणि धबधब्याच्या परिसरात खाऊची कोणत्याही प्रकारची दुकानं नाहीयेत. त्यामुळं तुम्ही जर या परिसराला भेट देणार असाल तर येताना बाहेरूनच खाऊ घेऊन यावा लागेल.
व्याघ्रेश्वर धबधबा पाहता क्षणीच मी त्याच्या प्रेमात पडलो. व्याघ्रेश्वर धबधब्याचे हे चित्र एखाद्या चित्रपटासारखंच आहे. हा धबधबा खरोखरच खूप मनोहारी आणि सुंदर आहे.
व्याघ्रेश्वर धबधबा मणचे, तालुका देवगड. तर मुख्य धबधबा जो मोठा आहे त्याच्या अलीकडं, म्हणजे सुरुवातीला जिथं आपण गाड्या पार्क करतो तिथंच ही एक छोटीशी जागा आहे. माझ्या पाठीमागे छोटासा धबधबा आपल्याला दिसतोय आणि प्लस ही त्यात छोटीशी अशी जागा आहे की स्विमिंग पूल टाईपमध्ये आपण म्हणू शकतो. साधारणतः कमरेपेक्षा थोडंसं जास्त, छाती एवढं पाणी आहे आणि इथं आपण मस्त डुंबू शकतो.
एकंदरीतच आजचा हा दिवस अत्यंत सुंदर पद्धतीनं पार पडला. आपण दोन सुंदर धबधबे बघितले, तसंच एक स्मारक सुद्धा बघितलं. दोन्ही धबधब्यांची लोकेशन्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.